पंढरपूरमधील प्रभाग क्रमांक 16 मधील वृंदावन नगर येथे माजी नगराध्यक्ष दगडूशेठ घोडके व समाजसेवक धर्मराज घोडके, pandharpur नगर परिषदेच्या माजी शिक्षक सभापती सौ रेणुकाताई घोडके यांच्या विद्यमाने येथील रेणुका अपार्टमेंटमध्ये श्री दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. दत्त जयंतीच्या दिवशी फुलं उधळण्यासह सर्व धार्मिक विधी यथोचित पार पडले. रात्री भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच आज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीदत्त गुरुच्या असंख्य भक्तांनी येथे दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आढळून आली. माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ सिरसट, माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, माजी नगरसेवक संजय निंबाळकर, इब्राहिम बोहरी, अनिल अभंगराव, संग्राम अभ्यंकर, अमोल डोके, राजू सर्वगोड, विजय वरपे, बसवेश्वर देवमारे, महादेव धोत्रे, नीलराज डोंबे, विवेक परदेशी, अंबादास धोत्रे, विकास टाकणे, धीरज ममाणे, अतुल राजूरकर, डिंगरे आघावणे, ECP Kulkarni, DV Kulkarni, Rishikesh Bhalerao यांचेसह pandharpur शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक 16 मधील असंख्य नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. याबाबत बोलताना माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ सिरसट, माजी नगरसेवक संजय निंबाळकर व संग्राम अभ्यंकर यांनी पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली.
विश्वास नात्यांचा, शुद्ध सौंदर्याचा, सौंदर्य आणि विश्वासाचा संगम, सौभाग्याचा सोनेरी आरसा. राज ज्वेलर्स येथे ब्रँड खरेदी, ब्रँड बक्षिसे. दिवाळी होईल धमाकेदार, लाखोंची बक्षिसे शानदार. सोने व चांदी खरेदी करा, सणाचा आनंद द्विगुणित करा. राज ज्वेलर्स सादर करीत आहे दसरा दिवाळी खास ऑफर. खरेदी करा, कुपन आणि जिंका लाख मोलाची बक्षिसे. पहिले बक्षीस बुलेट, दुसरे बक्षीस HF deluxe, तिसरे बक्षीस ॲक्टिवा, चौथे बक्षीस फ्रीज, 5, 6, सातवे बक्षीस आयफोन, इस्त्री 200 नग. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा भरपूर व्हरायटीज आणि अनेक डिझाईन्स. सर्व दागिने हॉलमार्क 91.6चे मिळतील. HUID hallmark दागिने उपलब्ध. Best quality, best service. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क राज ज्वेलर्स, सावरकर चौक, pandharpur. Mobile number 9860032134.
आमचे मित्र समाजसेवक धर्मराज घोडके यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 16मध्ये दत्त जयंतीचं काल आयोजन केलं आणि आज त्यांनी महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. सर्व आम्ही गेले 10 ते 12 वर्ष झालं इथं आवर्जून उपस्थित राहतो. आज या ठिकाणी आम्ही आलो आणि आम्ही देवाचं दर्शन घेऊन इथं महाप्रसादाचं आम्ही भोजन केलं सर्वांनी मिळून. आणि या निमित्तानं मी आमचे मित्र धर्मराज घोडके यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांच्या हातून समाजकार्य होत राहावं ही आशा व्यक्त करतो.
मित्र समाजसेवक धर्मराज घोडके यांनी स्वतःच्या जागेमध्ये असलेल्या दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये काल दत्त जन्मोत्सव दुपारी 12 वाजता साजरा करून आज महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. प्रभागातीलच नव्हे तर pandharpur शहरातील सर्व दत्त भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन हे धर्मराज घोडके व त्यांचे सर्व कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांच्यामार्फत गेले 10 ते 12 वर्ष झाली चालू आहे. निश्चितच त्यांना या ठिकाणी या कार्यासाठी आमच्या सर्व नगरसेवकांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो आणि इथून पुढेही अखंड दत्त महाराजांची भक्ती किंवा अखंड दत्त महाराजांची सेवा ही त्यांच्याकडनं घडत राहो अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
प्रभाग क्रमांक 16मध्ये पंढरपूरमध्ये दत्त जयंतीनिमित्त <clears throat> या ठिकाणी धर्मराज घोडके गेले 8-10 वर्षाले महाप्रसाद एक प्रभागातले लोकांना दत्त महाराजांचं दर्शन आणि भोजनाची सोय गेले आम्ही 7-8 वर्षाले सगळे नगरसेवक असू द्या, सर्वसामान्य नागरिक असू द्या, वार्डातले असू द्या किंवा pandharpur शहरातले असू द्या, वेगवेगळ्या ठिकाणी येऊन लोक जेवणाचं महाप्रसाद निमित्त असतं, पण दत्तांचं दर्शन घडतं इथं आणि ह्या निमित्तानं सर्व माता बहिणी वडीलधारी सर्व प्रसादाचा लाभ घेतात आणि सर्व एका ठिकाणी येतात. असं त्यांनी त्यांच्या हातून अखंड सेवा चालू आहे, अखंड 8-10 वर्षाला चालू आहे. अशी त्यांच्या हातून समाजसेवा चांगली घडावी अशी दत्तचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना धर्मराज घोडके यांना मी दत्त जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.